तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग आणि माझ्या youtube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष असं स्वागत. तर सकाळ सकाळ किचनमध्ये गेले आणि हे बघितलं तर खूप अस्ताव्यस्त झालं होतं. गडबडीमध्ये मी इकडे तिकडे बरण्या कशा पण ठेवून दिल्या होत्या. म्हटलं आज पहिल्यांदा आवरायचं आणि then कुकिंगला स्टार्ट करायचं. नंतर मी पिशवीमध्ये असलेली ही साखर डब्यामध्ये भरून ठेवली. नंतर मी वरच्या कप्प्यातल्या सुद्धा सगळ्या बरण्या व्यवस्थित लावून घेतल्या. तर आज मी बनवणार आहे aloo paratha आणि कस्तुरी पण आवडीने खाते. तर पहिल्यांदा मी हे बटाटे स्वच्छ धुवून घेते आणि शिजायला घालते. तर खूप दिवसांनी ऊन पडले त्यामुळे ह्या मी गाद्या बाहेर ठेवणार आहे आणि आता हे बेडशीट पण धुवायला टाकते. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, आता मी कुकर बंद करते आणि दोन्ही पण गाद्या मी बाहेर ठेवलेल्या आहेत. आता हे स्वच्छ असं झाडून घेते. तर इथे मी फरशी पण लागलीच पुसून घेणार आहे, कारण पुन्हा गादी टाकल्यावर गादी खालचं पुसता यायचं नाही, त्यामुळे फरशी पण आधी पुसून घेते. आमचे चप्पल्स आणि शूज नेहमी इकडे तिकडे पडायचे, त्यामुळे आम्ही ॲमेझॉनवरून हे shoe rack मागवलेलं आहे. अगदी स्वस्तात मस्त असं आम्हाला shoe rack मिळालेलं आहे. इथे बटाटे शिजून झालेले आहेत, आता मी ह्याला बारीक चिरून घेते.
इथे सगळा बटाटा चिरून झालेला आहे. आता आपण ह्याची भाजी बनवून घ्यायची. तर आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. भाजी तर बनलेलीच आहे. पीठ मळून नंतर मग मी पराठे बनवणार आहे. पिठाला थोडंसं मी तेल लावलं आणि पंधरा मिनटं तसंच ठेवून दिलं. पंधरा मिनटानंतर आता आपण हे सगळं स्टफिंग भरून घेणार आहे, कारण जर भरून आधी घेतलं तर पटपट पराठे होतात, मग जास्त वेळ तवा पण तापला जात नाही. तर सगळे गोळे आता बनवून झालेले आहेत आणि मी इकडे थोडेसं वाटीमध्ये तूप घेतलेलं आहे. तर इकडे साईडला मी तवा तापत ठेवलेला आहे आणि मी सगळे गोळे तर बनवून झालेलेच आहेत. तर त्याच्यामध्ये मी दोन छोटे गोळे बनवलेले आहेत. हे कस्तुरीसाठी आहेत, कारण लहान मुलांना सगळं छोटं छोटं पाहण्याची सवय असते, म्हणून तिच्यासाठी मी ते छोटे गोळे बनवले आहेत. तर इथे माझे सगळे पराठे बनवून झालेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.